मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. वसुबारसच्या मुहूर्तावरती दिवाळी सणाच्या दीपोत्सव पर्वाला सुरुवात झाली. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून राहुरी येथील बाजारपेठेमध्ये दिवाळी सणाच्या निमित्तानं खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होतीये. त्यामुळे राहुरी शहराच्या बाजारपेठेमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येते आणि बाजारपेठ अगदी गर्दीनं फुलून गेली आहे. दिवाळी सण हा भारतीय संस्कृतीमधील सर्वात महत्त्वाचा सण आहे. त्यामुळे या प्रकाश पर्वानिमित्तानं सर्वत्र उत्साह दिसून येत होता. गरिबांपासनं श्रीमंतांपर्यंत सर्वजण उत्साहात दिवाळी साजरी करत कुटुंबामधील लहानांपासनं थोरांपर्यंत सर्वच आनंद उत्सव साजरा करतात. या सणाच्या निमित्तानं बाजारपेठेमधील सर्व प्रकारची दुकानं ग्राहकांनी गजबजून गेली आहेत. दिवाळीचा फराळ आणि मिठाई, गृह सजावटीसाठी तोरणं, लक्ष्मीपूजनाचं साहित्य, आकाशकंदील, फटाके, लाईटमाळा, पणत्या, रांगोळ्या, कपडे आदी साहित्यांची राहुरी शहरामधील नवी पेठ, शिवाजी चौक, शनी चौक, जुनी पेठ आदी ठिकाणी दुकानं लावण्यात आली आहेत. दिवाळी सण हा सर्वात मोठा असल्यानं व्यापारी वर्गाने दिवाळीची मोठी तयारी केली आहे. नव्या पेठेमध्ये अनेक लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी आपली दुकानं थाटली आहेत. मागील 15 दिवसांपासून राहुरीची बाजारपेठ सज्ज झाली आहे, परंतु ग्राहकांनी दिवाळी खरेदीसाठी उशिरा सुरुवात केली. मागील 8 दिवसांपासून बाजारपेठेमध्ये तशी शांतताच होती, परंतु गेल्या 3 ते 4 दिवसांपासून बाजारपेठेमधील उलाढाल सुरू झाली आहे. दिवाळी सणाच्या खरेदीसाठी मोठा उत्साह दिसून येतोय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.